नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या शेतामध्ये आणि माझ्या चॅनलवरती. धन्यकुमार स्वामी आहे मी. तर मित्रांनो, आपल्याकडे या केशर आंब्याची लागण 600 झाडं आहेत. तर त्या हिशोबानं ह्यावर्षी जरा थोडंसं नियोजन आहे, पण पाहायचं आहे मला की याचं नियोजन फर्स्ट टाईम आपण करत आहे. तर थोडंसं <clears throat> setting केल्यानंतर किंवा औषध पाणी, फळाची साईज वगैरे हे सगळ्या गोष्टी आपल्याला ह्यातलं थोडीशी माहिती कमी आहे. तर जर कोणाला माहिती असेल तर मी याचे व्हिडिओ टाकत जाईन. थोडंसं मला नॉलेज आणि त्याचे माहिती थोडीशी दिली तर खूप छान होईल. सध्याला आता फळाची साईज जी आहे ती खूपच छान आहे किंवा <clears throat> बऱ्यापैकी त्याचं सेटिंग झालेले आहे. अजून कुठल्याही प्रकारचं औषध सोडलेलं नाही आपण. तर त्या औषधाची माहिती इथून पुढं तरी मला कमीत कमी <clears throat> कमेंटमध्ये सांगितलं तरी चालेल. मी तुम्हाला <clears throat> दाखवतो की काय सेटिंग आहे सध्याला चालू घडीला. आत्तापर्यंत तर खूप छान पद्धतीची सेटिंग आहे. अपेक्षा आहे की अशीच शेवटपर्यंत राहावी, पण आपल्याला ह्या गोष्टीमधलं जरा असं <clears throat> माहिती कमी आहे. तर त्या हिशोबानं मला असं वाटतं की बाबा पाण्याचं प्रमाण किती असायला पाहिजे किंवा ह्याला अजून औषधाची गरज आहे का, ह्या गोष्टीची माहिती थोडीशी मला मिळावी ही अपेक्षा ठेवतो मी. कारण ज्या कोणाला याच्याबद्दल माहिती असेल, केशर आंबा आहे, पांढरट पांढरट टाईप माळाची शेती आहे. दोन प्लॉट आहेत. तर एका प्लॉटमध्ये सध्याला सेटिंग झालेले आहे, दुसऱ्या प्लॉटमध्ये आत्ता फ्लॉवरिंग चालू होत आहे. एवढ्या उशिरा फ्लॉवरिंग आलेलं आहे की बोलायचं कामच नाही. तर त्याचं नियोजन मला तुम्ही पहिल्यापासूनचं सांगितलं तरी चालेल. काय शेड्यूल घ्यायचं, पाणी किती सोडायचं, हे सर्व का आत्ता फ्लॉवरिंग चालू आहे याला.
ते आत्ता फ्लॉवरिंग निघत आहे. याला टोटली पाणी बंद आहे आता चालूला. तर त्याचं पाण्याचं प्रमाण कसं असायला हवे, पाणी कसं किती दिवसातून किती वेळा चाललं पाहिजे पाणी, या गोष्टीची माहिती थोडीशी मला मिळाली तर खूप छान होईल. ह्या प्लॉटमधलं पण अंतर 20 बाय 20 असंच आहे. याचं फ्लॉवरिंग एवढ्या लेट निघालेलं आहे, खूप लेट फ्लॉवरिंग चालू आहे याचं. हे तुम्ही पाहत असाल, खूप लेट फ्लॉवरिंग चालू आहे. तर याच्याबद्दल थोडंसं कमेंट करून सांगावं. काही झाडांना लवकर आलेलं आहे, काही झाडांना उशिरा आलेलं आहे. ह्याचं सेटिंग झालेलं आहे फळांची, पण याचे पिवळे पडत आहेत. तर ज्यांना माहिती आहे केशर आंब्याच्या लागवडीपासून ते पूर्ण फळ घेईपर्यंत लागणाऱ्या सर्व गोष्टींची काळजी कशी घ्यायची, अशा लोकांनी जर मला गाईडलाईन्स केलं तर त्यांचा मी मनापासून आभारी राहीन. तर माझ्या चॅनलवरती मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून गाईड केला तरी चालेल. जर तुम्ही मला तुमचा नंबर जरी दिला तरी मी कॉल करून तुमच्याकडून त्या गोष्टीची माहिती घेईन. प्लीज मला या गोष्टीसाठी मदत करा, कारण एक नवीन शेतकरी आंबा बागेचं नियोजन करत आहे, तर त्याच्याबद्दल मला थोडंसं गायडन्सची गरज आहे. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. चला नंतर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आत्ताची परिस्थिती मी तुम्हाला आंब्याची दाखवलेली आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये काय होते पुढच्या 8 दिवसात आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाठवेन.